shreeswamismarth. देवाचा शोध. एक छोटा मुलगा. आज त्याने काही ठरवले आहे. त्या देवाबरोबर जेवायचे आहे. तो देवाच्या शोधात निघाला. काही खाण्याच्या वस्तू आणि पाण्याच्या बाटल्या बरोबर घेऊन तो घराबाहेर पडला. खूप चालला. एका बागेत गेला. थोडी विश्रांती घेण्यासाठी एका बाकावर बसला. जवळच एक आजी होती. तिच्याकडे त्याचे लक्ष गेले. तिला बहुधा तहान लागली होती. त्याने जवळचे पाणी तिला दिले. ती पाणी प्यायली. बाटली परत देताना ती हसली. इतके सुंदर हसणे तो प्रथमच बघत होता. त्याने तिला खाऊ दिला. ती परत तशीच हसली. ते हास्य बघून तो मोहून गेला. तो उठला. दिवस सरत आला होता. आता त्याला घरी परतायचे होते. तो तिथून निघाला. थोडे पुढे गेला. वळून पाहिले. ती आजी गोड हसत होती. तो धावत तिच्याकडे आला. तिला मिठी मारली. तिनेही प्रेमाने त्याला कुशीत घेतले. घराच्या दिशेने तो निघाला. घरी पोहोचला. आज तो खूपच खुश दिसत होता. आजीने विचारले तसा तो म्हणाला, देव कितीतरी थकला होता आई, भुकेला तहानलेलाही होता, तरी खूप गोड हसत होता. इकडे ती आजी घरी पोहोचली. केवढी आनंदी, केवढी तृप्त. रोजचा क्षीण नव्हता. एकटेपणाची बोच नव्हती. तिच्या मुलाला सारे अनपेक्षित होते. कुठे होतीस दिवसभर? त्याने आईला विचारले. ती देवी तंद्रीतच होती. म्हणाली, मला वाटत होते त्यापेक्षा खूप तरुण आहे देव. तरुण कसला, बालकच. न मागता मला सारे दिले. प्रेमाने मिठी मारली. आजीच्या देहावर वसंत ऋतू अवतरला होता. एवढा आनंद, एवढी तृप्त, एवढे समाधान. ही छोटीशी गोष्ट मी वाचली आणि दिवसभर त्या मुलाचा आणि म्हाताऱ्या आजीचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येत राहिला. सारे अध्यात्म एक छोट्याशा ठासून भरलेल्या देवाला निवृत्त करायला निघालेल्या किंवा देवाला शोधायला निघालेल्या प्रत्येकानंच ही गोष्ट वाचली पाहिजे. या एका गोष्टीत साऱ्या शंकेचे समाधान सापडते. देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो त्यापेक्षा जास्त माणसाच्या कर्मात असतो आणि आपल्या चांगल्या कर्मात देव सर्वांना दिसत असतो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.